लग्न मंडपातून नवरी पोहोचली मतदान केंद्रावर. लाडक्या मंत्रीपुत्राला मतदान करण्यासाठी नवरीने गाठलं मतदान केंद्र. विकासशेठ यांची पहिली निवडणूक असल्याने नवरी मुलीने लग्नाला जाण्याअगोदर मतदान करण्याचा धरला हट्ट. सरपंच सुनील देशमुख. रायगड जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पार पडत असताना आज मतदानाच्या दिवशी कांबळेतर्फे बिरवाडी गावातील शिंदे कोंडेतील शिंदे कुटुंबात लग्न समारंभ पार पडत असताना आजच मतदान असल्याने या लग्नातील नवरी मुलीने लग्न मंडपात जाण्याअगोदर आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी बोलत असताना सांगितले की अगोदर आमचे कार्यसम्राट आमदार मंत्री भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र विकासशेठ गोगावले हे प्रथमच निवडणुकीला सामोरे जात असल्याने त्यांच्या विजयात माझा देखील खारीचा वाटा असावा. मी लग्न मंडपात जाणार आणि अगोदर आमच्या मंत्रीपुत्र विकासशेठ गोगावले आणि पंचायत समितीसाठी उभ्या असलेल्या रेणुकाताई देशमुख यांना मतदान करण्यासाठी आल्याचे सांगितले आहे. यावेळी बोलत असताना कांबळे गावचे सरपंच सुनील देशमुख यांनी सांगितले की सदर लग्नाचा कार्यक्रम हा 5 तारखेला होता, म्हणून आम्ही 7 तारीख निवडली. मात्र मतदानाचा कार्यक्रम 7 तारखेला जाहीर झाला. त्यामुळे शेवटी आम्हाला आज मतदानाचा हक्क बजावण्यासाठी नवरी मुलीला लग्न मंडपात नेण्यापूर्वी मतदानासाठी आणावं लागलं. आमच्या गावातून भरघोस असं मतदान मंत्री भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र विकासशेठ गोगावले आणि रेणुकाताई देशमुख यांना होणार असून बहुमताने दोन्ही उमेदवार निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
लग्न देखील आहे आणि या लग्न मंडपातून या ठिकाणी येऊन ते लग्न हक्क बजावते.
सांगा शाने.
काय सांगतो नेमकं? प्रतिक्रिया काय देशील?
माझे नाव सुस्मिता शिंदे. मंत्री महोदय भरतशेठ गोगावले सुपुत्र विकासशेठ गोगावले माझं यांना मी यांना वेळात वेळ काढून माझं मत टाकायला आली आहे. रेणुकाताई यांना मी माझे मत पहिले दिले आहे.
माझं मत विकासाला.
माझे मत फक्त विकासाला.
आजच्या इलेक्शन म्हणजे हा लोकशाहीचा सण आहे. गेली महिनाभर आम्ही इलेक्शनचं काम करत असताना आजचा शेवटचा दिवस, मतदानाचा दिवस. आज आमच्या गावामध्ये लग्न आहे. ते लग्न आम्ही इलेक्शन 5 तारखेला होतं म्हणून ते लग्न 7 तारखेला घेतलं, पण दुर्दैवाने हे 2 दिवस इलेक्शन वाढलं आणि ते इलेक्शन नेमकं लग्नाच्या दिवशी आलं. यात राज्याचे नामदार आदरणीय भरतशेठजी गोगावले साहेब यांचे चिरंजीव विकासशेठ गोगावले हे आमचे जिल्हा परिषदचे उमेदवार आणि पंचायत समितीच्या रेणुकाताई देशमुख ह्या उमेदवार. पण त्या आमच्या मुलीचं लग्न असताना पण त्या म्हटले की विकासशेठ गोगावले साहेबांचं हे पहिले इलेक्शन आहे. मी त्यांना मतदान केल्याशिवाय लग्नाला जाणार नाही म्हणून ती पहिली मतदान करायला आली आणि आत्ता आम्ही तिला लग्नाला घेऊन चाललो आहे. म्हणजे एवढं प्रेम असणारं हे आमच्या तालुक्यातलं कुटुंब आणि आज त्यांचं मतदान चालू असताना अतिशय चांगल्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात मतदान चालू आहे आणि जास्तीत जास्त मतदान येईन, दोन्ही सीट आमच्या निवडून येतील ही आम्हाला खात्री आहे.